मंडळी, सध्या सगळीकडे म्हाळाचा पंधरवडा म्हणजेच पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष होय. मध्य प्रदेश आणि पौर्णिमांत महिने पाळणाऱ्या प्रदेशात हा आश्विन महिन्यातील पहिला पंधरवडा असतो. याला महालय असंही म्हणतात. आपल्या नातेवाईकाचा मृत्यू ज्या तिथीला झाला असेल त्या नातेवाईकाचं श्राद्ध पितृपक्षातील त्याच तिथीला करण्याची आपली हिंदू परंपरा आहे. या निमित्तानं श्राद्ध घालून आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं जातं. या श्राद्ध विधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचंच पिंड रूपानं पूजन केलं जातं. या पंधरवड्यात यमलोकातून आपले पितर म्हणजेच आपले मृत पूर्वज आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येत असतात अशी समजूत असल्यानं हा पंधरवडा अशा पितृ कार्याला योग्य समजला जातो. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावं असं शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याची परंपरा आहे. एकूणच पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्या नावे दानधर्म करणे आणि त्यांना आनंद होईल अशी वर्तणूक करणे हे त्या पितरांच्या वंशजांचं कर्तव्य आहे असं धर्मशास्त्र सांगतं. देव पितृ कार्यभ्यम न प्रमदितव्यम म्हणजेच देव आणि पितर यांच्या कार्यात हेसांड करू नये असा उपनिषदांचा देखील आदेश आहे. म्हणूनच मग या निमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हाळाचा पंधरवडा म्हणजेच पितृपक्ष कसा सुरू झाला, या बाबतीत पुराणात काय सांगितलं गेलंय, पितृपक्षात कोणत्या गोष्टी दान केल्या पाहिजेत, कोणत्या नाही, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, सध्या पितृपक्षाचा पंधरवडा म्हणजेच म्हाळाचा पंधरवडा सुरू झाला असून या काळात पितरांचे तर्पण आणि श्राद्ध विधी केला जातो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वी तलावर येतात असं म्हटलं जातं. हा काळ पितरांसाठी मानला जातो. श्राद्ध विधीनंतर तृप्त होऊन पितर त्या व्यक्तीला कीर्ती, वैभव, सुख आणि सामर्थ्याचा आशीर्वाद देतात. म्हणजेच या काळात आपले पूर्वज धर्तीवर येत असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात अशी मान्यता आहे. यावेळी त्यांच्या स्वागताची आणि भोजनाची आपण सोय करत असतो. भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत कुटुंबातील दिवंगत व्यक्तींच्या नावानं श्राद्ध विधी हा या काळात केला जातो. पण सगळ्यात पहिला श्राद्ध विधी कोणी केला असेल, ही प्रथा कशी सुरू झाली असेल असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, हेच आता आपण पुढे जाणून घेणार आहोत. तर बघा, घराघरात पितृ पंधरवडा या काळात पिंडदान तर्पण केलं जातं. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध तर्पण विधी पिंडदान केल्याचा उल्लेख आढळतो असं सांगितलं जातं. भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून त्या अमावस्येपर्यंत कुटुंबातील दिवंगत व्यक्तींच्या नावाने श्राद्ध विधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध तर्पण विधी पिंडदान केल्याचे उल्लेख आढळतात. प्रभू श्रीराम यांनी राजा दशरथाच्या नावाने पिंडदान केलं होतं. तर महाभारताचे संहारक युद्ध संपल्यानंतर पांडवांनी सर्व कौरवांचं आणि कर्णाच्या नावानं श्राद्ध तर्पण विधी केल्याचा उल्लेख आहे. अगदी भीष्म पितामह यांनी देखील पांडवांना श्राद्ध तर्पण विधीबाबत दिलेली माहिती महाभारतातील शिस्त पर्व या भागात आढळून येते.
पण प्रश्न पुन्हा तोच, सर्वात पहिलं श्राद्ध विधी नेमकं कोणी केलं? तर बघा मंडळी, ज्याप्रमाणे देवी देवता आपल्या घरी येतात त्याचप्रमाणे पितृपक्षात आपले पूर्वजही आपल्या घरी येत असतात अशी समजूत आहे. घरातील उत्तम स्थिती पाहून ते आनंदित होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. पण मंडळी, हा काळ काही जण अशुभ देखील मानतात, पण असं नाही, कारण आपले पूर्वज आपल्या भल्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपली भरभराट करत असतात. पितृपक्ष, श्राद्धविधी, तर्पण ही परंपरा रामायण महाभारतापासून सुरू आहे. तर बघा, महाभारताच्या शिस्त पर्वात सर्वात प्रथम झालेल्या श्राद्धविधीबाबत वर्णन आढळतं. यानुसार महातपस्वी अत्री ऋषींनी सगळ्यात पहिल्यांदा श्राद्धविधी केल्याचं समजतं. अत्री ऋषींनी महर्षी निमी यांना श्राद्धविधीबाबत उपदेश केला होता. यानंतर गुरुने दिलेल्या उपदेशानुसार महर्षी निमी यांनी श्राद्धविधी केला. महर्षी निमी यांनी केलेला श्राद्धविधी पाहून अन्य ऋषी आणि मुनींनी आपापल्या पूर्वजांना अन्न आणि पाणी अर्पण केलं. नियमितपणे केल्या गेलेल्या या विधीमुळे देवता आणि पूर्वज तृप्त झाले. ऋषीमुनींकडून नियमितपणे श्राद्धविधी केला जात होता, मात्र सतत अन्न आणि पाणी ग्रहण केल्यामुळे देवता त्रस्त झाल्या. त्यामुळे अपचनासह अनेक समस्या त्यांच्यासमोर निर्माण झाल्या. देवतांना यातून मार्ग सापडत नव्हता. अखेर सगळ्या देवता ब्रह्मदेवांकडे गेल्या आणि त्यांनी आपल्या चिंतेचं विवेचन केलं. ब्रह्मदेवांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं आणि या समस्येवर अग्निदेव तोडगा काढू शकतील असं सांगितलं. तर बघा, ब्रह्मदेवांच्या सांगण्यानुसार आपली समस्या घेऊन देवता आणि काही पूर्वज अग्निदेवांकडे गेला. अग्निदेव म्हणाले की चिंता नसावी, आता आपण सर्व एकत्र मिळून श्राद्ध विधीवेळी अर्पण केले जाणारे अन्न आणि पाणी ग्रहण करू. अग्नीच्या प्रभावामुळे तुमची समस्या दूर होईल. समस्येवर समाधान मिळाल्यानं सगळ्या देवता प्रसन्न झाल्या. अग्नितत्वामुळे अन्नपचन सोपं झालं. म्हणून तर श्राद्धविधी करताना सगळ्यात पहिल्यांदा अग्निदेवतेला अन्न आणि पाणी दिलं जातं. यानंतर देवतांना आणि त्यानंतर पूर्वजांच्या नावानं श्राद्धविधी केला जातो असं सांगितलं जातं. म्हणजे अगदी शास्त्रानुसार श्राद्धविधी करताना हवन केलं जातं. यावेळी पूर्वजांच्या नावानं पिंडदान केलं जातं. तिथं ब्रह्मराक्षसही येऊ शकतात, कारण अग्निदेवांमुळे ब्रह्मराक्षस दूर पळून जातात. अग्नीमुळे सर्व गोष्टी पवित्र होतात. पवित्र झालेले अन्न पाणी घेतल्यामुळे देवता आणि पूर्वज प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. म्हणून तर महालय श्राद्धात अर्घ्यदान, पूजा अग्निकरण, पिंडदान अशा अनेक विधी केले जातात. एकूणच श्राद्ध विधी करताना सगळ्यात पहिल्यांदा वडिलांच्या नावाने, मग आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर पंजोबांच्या नावाने पिंडदान केलं जातं. शास्त्रांमध्ये अशाच क्रमानं पिंडदान करावं असं सांगण्यात आलंय. जेव्हा पूर्वजांच्या नावाने पिंडदान विधी केला जातो तेव्हा एकाग्र चित्तानं गायत्री मंत्राचं पठण करावं असं म्हटलं जातं. गायत्री मंत्रासह सोमाय पितृमते स्वाहा या मंत्राचा जप करावा असं सांगितलं जातं. महाभारतात 3 पिंडदानांबाबत सांगितलंय. पूर्वजांच्या नावानं पिंडदान केलं तर सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. याचप्रमाणे चालू वर्षी मृत झालेल्या व्यक्तीचं श्राद्ध या पक्षातल्या चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना करतात, म्हणून तर आपल्याकडं त्याला भरणी असं म्हटलं जातं.
त्याचप्रमाणे भाद्रपद वैद्य नवमीला अविधवा नवमी असं म्हणतात. या दिवशी नवरा जिवंत असताना मृत झालेल्या स्त्रीचं श्राद्ध करण्याचा किंवा सवासनींना भोजन घालण्याची परंपरा आहे. गुजरातमध्ये या नवमीला डोशी नवमी असं म्हणतात. पितृपक्षाच्या काळात दान धर्माला देखील विशेष महत्व आहे. पितरांना दान आणि त्यांचं श्राद्धविधी केल्यानं मोक्ष प्राप्ती होते. पितरांच्या नावानं केलेलं दान माणसाला 100 पटीने लाभ देतं असं म्हटलं जातं. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचं दान करू नये याची देखील काळजी घ्यायला हवी. पितृपक्षाच्या काळात शूज किंवा चप्पल दान करू नये असं सांगितलं जातं. असं केल्याने कुंडलीतील राहूवर परिणाम होऊन राहू दोषाचा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर पितृपक्षात चुकूनही लोखंडाची भांडी दान करू नका असं सांगितलं जातं. या काळात स्टील किंवा चांदीची भांडी दान करणं शुभ मानलं जातं. लोखंडाचं दान केल्याने पितर नाराज होतात असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे पितृदोषाचा सामना देखील करावा लागू शकतो. याचबरोबर पितृपक्षाच्या काळात झाडूचे दान करू नये. झाडू हे लक्ष्मी देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे कधीही झाडू दान करू नका. त्यामुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागेल. तसेच या दिवसात नवीन झाडू देखील खरेदी करू नका. यासोबतच पितृपक्षात चुकूनही तेल दान करू नका. असं केल्यानं पूर्वज नाराज होतात असं बोललं जातं. तिळाचं तेल देखील या काळात दान करू नये याची विशेष काळजी घ्यायला पाहिजे. या व्यतिरिक्त श्राद्ध काळात चुकूनही उरलेलं किंवा पितरांना अर्पण केलेलं अन्न दान करू नका. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्न पदार्थ तयार करा. शे अन्न पदार्थ अर्पण केल्यानं पितर नाराज होतात. आता हे झालं दान न करण्याबद्दल. पण मग पितृपक्षात काय दान करणं चांगलं असतं? तर बघा, पितृपक्षात अन्नदान करायला अधिक महत्व आहे. यावेळी मग तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करू शकता. दान करताना संकल्प करा. पितृपक्षात नवीन कपड्यांशिवाय सोनं दान करण्याला देखील महत्व आहे. तुम्ही या काळात तुमच्या क्षमतेनुसार दान करू शकता. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर गरजू लोकांना जमीन किंवा संपत्ती दान करावी. हे केल्यानं तुम्हाला अनेक पटीनं पुण्य लाभतं. गाईचं शुद्ध देशी तूप दान करणं देखील या काळात शुभ मानलं जातं. हे दान केल्यानं घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी नांदते. तर बघा, अशा पद्धतीने म्हाळाचा पंधरवडा म्हणजेच पितृपक्षाची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. पण मंडळी, तुमच्याकडेही हा म्हाळाचा पंधरवडा असतो का? की याला वेगळं काही नाव आहे तुमच्या भागात? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.